महाराष्ट्रामध्ये आज बरंच काही घडतंय. जे घडतंय, जे दिसतंय, त्यामागे काय चाललंय हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात आजही आदरानं घेतलं जातं. दोन्ही शिवसेनेमध्ये बाळासाहेब हे वंदनीय आहेत आणि त्यांच्या नावावरून आजही राजकारण केलं जातं. बाळासाहेबांची भाषणं, त्यांचा करारी आवाज याचं गारूड महाराष्ट्रावर आजही कायम आहे. याचा राजकारणात प्रतिस्पर्ध्यांवर कुरघोडी करण्यासाठी वापर केला जाऊ लागलेला आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज तुफान गर्दी दिसते. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच.
नमस्कार, मी Shreerang Khare, खरे सांगेनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बदलत्या राजकारणामध्ये नव्या तंत्रज्ञानाचा वापर कसा केला जाऊ शकतो हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. नाशिकमध्ये शिवसेनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, ज्यात बाळासाहेबांचा आवाज असलेला एक व्हिडिओ दाखवण्यात आला.
आम्ही महाराष्ट्राला स्वाभिमानी बनवलं. माझा शिवसैनिक खरा मर्द आहे, वाघ आहे वाघ.
हा व्हिडिओ AI सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं तयार केला होता असा दावा केला जातो. मात्र हा व्हिडिओ बाळासाहेबांचा हुबेहूब आवाज काढणाऱ्या एका डबिंग आर्टिस्टच्या आवाजानं तयार करण्यात आला होता अशी माहिती मिळते. मात्र AI ने आज कोणत्याही जगप्रसिद्ध व्यक्तीचा आवाज आपण कोणाच्याही तोंडी घालू शकतो. बाळासाहेब ठाकरेंची भाषणं फक्त महाराष्ट्राच नाही तर भारताच्या असंख्य भागांमध्ये उत्सुकतेने ऐकले जायचे. आजही सोशल मीडियावर ती ऐकणारे खूप जण आहेत. Balasaheb Thackeray आज हयात नाही, मात्र त्यांचं नाव राजकारण्यांच्या तोंडून आजही अनेकदा ऐकायला मिळतं. बाळासाहेब कोणाचे हा राजकारणातील वादाचा मुद्दा बनतो. बाळासाहेबांच्या दमदार आवाजात एखादा आदेश दिला तर आपले कार्यकर्ते पुन्हा पेटून उठतील आणि पक्षाला नवी संजीवनी मिळेल असा विचार ठाकरेंच्या शिवसेनेनं केला असावा. यामुळे त्यांनी नाशिकच्या कार्यक्रमात बाळासाहेबांच्या आवाजातील व्हिडिओ दाखवला असावा. Balasaheb Thackeray हयात असताना त्यांनी दसरा मेळाव्यात केलेलं एक भाषण मला आजही आठवतं. प्रकृती चांगली नसल्यानं Balasaheb Thackeray त्या दसरा मेळाव्याला येऊ शकलेले नव्हते. यामुळे त्यांचा एक व्हिडिओ या दसरा मेळाव्यात दाखवण्यात आलेला होता. तेव्हा खंगलेले बाळासाहेब बघून अनेक शिवसैनिकांना हुंदका फुटला होता. बघता क्षणी समोरचा माणूस घाबरेल असे टेरर दिसणारे शिवसैनिक लहान मुलासारखे रडताना तेव्हा मी बघितले होते. बाळासाहेब हे आज घडीला सगळ्या शिवसैनिकांना भावनिक साद घालण्यासाठीचा हुकमी एक्का आहेत.
Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेनं हा प्रयत्न पुन्हा करून बघितलेला आहे. हा त्यांच्याकडून केला गेलेला शेवटचा प्रयत्न आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. असे प्रयोग त्यांच्याकडूनही होतील आणि शिंदेच्या शिवसेनेकडूनही केले जाऊ शकतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे प्रयोग करण्याचं प्रमाण सर्वोच्च पातळीवर पोहोचलेलं दिसेल. 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 3D virtual सभा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. एकाच वेळी 100 ठिकाणी मार्गदर्शन करणारी मोदींची छबी पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. राजकारण हे बदलत असून आधुनिक तंत्रज्ञानाची त्याला जोड देण्याचा प्रयत्न केला तर प्रचार प्रभावी होऊ शकतो असं अनेकांच्या लक्षात आलेलं आहे. मात्र एखाद्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नेता तुमच्या समोर उभा राहील असं सांगून प्रत्यक्षात नेत्याच्या आवाजातील एखादा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला तर तो प्रयत्न फसण्याची शक्यता असते. balasahebthackeray यांचं भाषण ऐकणं म्हणजे शिवसैनिकांसाठी पर्वणी असायची. विरोधकही त्यांचं भाषण ऐकायचे. आपल्या समोर बसलेल्या शिवसैनिकांना नेमकं काय हवंय हे बाळासाहेबांना पक्क माहिती असायचं. ते जेव्हा बोलायचे तेव्हा मनापासून आणि उत्स्फूर्तपणे बोलायचे. ते बोलत असताना शिवसैनिक घोषणा द्यायचे किंवा काहीतरी बोलायचे आणि तोच धागा पकडून बाळासाहेब असं काहीतरी बोलायचे ज्यामुळे टाळ्यांचा कडकडाट व्हायचा किंवा हशा पिकायचा. सोशल मीडिया हा इंटरॅक्टिव्ह म्हणजे आंतरसंवादी आहे. बाळासाहेबांना हे गमक फार पूर्वीच कळालेलं होतं. ते बोलायचे आणि बोलत असताना शिवसैनिकांचंही ऐकायचे, ज्यामुळे भाषण अधिक प्रभावी व्हायचं. नव्या तंत्रज्ञानामुळे बाळासाहेबांची छबी, आवाज तयार करता येऊ शकेल, मात्र त्यांची शैली, संवादफेक आणि आंतरसंवादीपणा हे नव्या तंत्रज्ञानाद्वारे दाखवणं शक्य नाहीये. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.